या बातमीचे प्रायोजक आहेत सूर्या ट्रॅक्टर्स, शेतकऱ्यांचा खरा साथीदार फक्त पॉवर ट्रॅक सूर्या ट्रॅक्टर्स. कळवण आणि कनाशी येथील सूर्या ट्रॅक्टर्स शोरूमला आजच भेट द्या.
नमस्कार, मी योगेश. आपल्या नाशिक जिल्ह्यामधून कांदा रोप गेल्या सतत 5-6 दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातल्याने आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत मागणी असलेले आपल्या नाशिक जिल्ह्यातलं मुख्य पीक म्हणजे कांदा पीक आणि या कांदा पिकाचं बियाणं रोप मोठ्या प्रमाणात टाकले गेल्याने मागील 15 दिवसात जे रोपं टाकलेले होते ते पण रोपं खूप खराब झाले. नव्याने जे रोपं टाकले ते सुद्धा खराब झाले आणि आता जे आपण बघतायत 5-6 दिवसापासून नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पावसाने थैमान घातल्याने हे मोठं मोठं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे.
गेल्या 5-6 दिवसापासून अवकाळी पावसाने थैमान घातले. या परिसरात मका कापणीचा सीझन मोठ्या प्रमाणात सुरू झाला असता शेतकऱ्यांनी मका कापून कणसं सुकवण्यासाठी शेतात ठेवलेले असताना रात्री पहाटे पाऊस येऊन त्या कणसांना पूर्णपणे मोड फुटलेले आहे, उगवण झालेली आहे. मातीने ते कधीच काही कामातच येणार नाही. तरी सरकारने या गोष्टीचा सरासरी विचार करून शेतकऱ्याच्या हातात काहीच राहिलेलं नसताना ही अशी अवस्था झाल्यावर शेतकऱ्याने नुकसान भरपाई शेतकऱ्यांना गव्हर्नमेंटने दिली पाहिजे.
Surya tractors power track showroom, 3 वर्षाचा विश्वास, शक्ती आणि प्रगतीचा प्रवास. पॉवर ट्रॅक म्हणजेच दमदार इंजिन, कमी इंधनाचा वापर, उत्कृष्ट हायड्रॉलिक सिस्टीम, आरामदायक ड्रायव्हिंग आणि त्यासोबतच विविध फायनान्सच्या आकर्षक सुविधा. पॉवर ट्रॅक उपलब्ध आहे 28 HP ते 60 HP पर्यंतच्या प्रत्येक मॉडेलमध्ये. गेल्या 3 वर्षात आम्ही शेकडो शेतकऱ्यांचा विश्वास जिंकला आहे. चला, आजच भेट द्या आपल्या कनाशी व कळवण येथील पॉवर ट्रॅक शोरूमला आणि अनुभवा ताकद, विश्वास आणि प्रगतीचा नवा संगम. आपल्या हक्काचे सूर्य ट्रॅक्टर, शेतीचा सूर्य आणि प्रगतीचा मार्ग. धन्यवाद.
गेल्या आठवड्यापासून खूप मोठ्या प्रमाणात पाऊस सुरू झाला आहे आणि पाऊस सुरू झाल्याने शेतकऱ्यांनी जे कांदा बियाणं टाकलं होतं ते पूर्णपणे खऱ्या अर्थाने खराब झालं आहे. आज शेतात बघितलं तर बियाणं न दिसता फक्त काळ्या जमिनी दिसतात. आणि कांद्याचं एक असं वैशिष्ट्य आहे की नाशिक जिल्ह्यामध्ये खऱ्या अर्थाने कांदा ह्या पिकाला जास्त महत्त्व आहे. तर ते घेत असताना अशा प्रकारचा निसर्ग जर चालला तर कुठल्याही प्रकारची शेती होणार नाही. त्याचप्रमाणे मका आहे, मक्याचंसुद्धा पूर्णपणे कणसं खाली पडून काही लोकांनी कापण्या केल्या आहेत, काही कापायच्या बाकी आहेत. तर त्या सर्व पण अगदी बुरशी, त्या कणसांना बुरशी लागली आणि कुठल्याही प्रकारचं त्याचं हे होणार नाही, फायदा होणार नाही. तर अशा परिस्थितीची शेतीची नुकसान आहे, तर त्यावर शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने शासनाने योग्य तो निर्णय घ्यावा आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होईल याचं बघावं. सरकारने खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांसाठी काहीतरी केलं पाहिजे, ही एक सर्वसामान्य शेतकऱ्यांची भावना झाली. आणि आज आमच्या गावात जी खरे रोपं गेली आहेत, आमच्या गावातच काय पण परिसरात जी रोपं गेली आहेत, त्याचे कृषी अधिकारी आमच्या पाळ्याचे वाघ मॅडम हे स्वतः फिरून पंचनामा करतायत आणि शासनाने जास्तीत जास्त पंचनामे हे करून आम्हाला सरसकट मका झालं, कांदा झालं, कांद्याची रोपं झाली, या पिकांची सरसकट आम्हाला हे मिळावी, भरपाई मिळावी. बियाण्याची परिस्थिती बघितली, 3000 रुपये किलोचं हे बियाणं आहे आणि ते टाकून आज कुठल्याही प्रकारचं त्याच्यातून काही निघेल किंवा ते उभं राहील सरळ अशी गॅरंटी नाही. पूर्णपणे कांदा बियाणं तर संपलंच आहे. तर या सर्व बाबींचा खऱ्या अर्थाने शासनाने विचार करावा आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त त्याचा लाभ मिळवून द्यावा, एवढी मी सरकारच्या वतीने, गावच्या शेतकऱ्याच्या वतीने विनंती करतो आणि थांबतो.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.